नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटो भात, अगदी असा मऊ लुसलुशीत आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा आपण घरच्या घरी एकदम छान असा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपण इथे आधी मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे दोन टोमॅटो कापून त्यामधल्या बिया काढून घेतल्या, त्याने आपला टोमॅटो भात असा आंबट होत नाही. काजू, चार पाच लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर, टोमॅटो, एक वाटी ओला किसलेला खोबरा. आता आपण हे मिक्सरला पाणी न टाकताच असं प्युरी करून घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. इथे आपण वीस ते पंचवीस मिनिट असे तांदूळ पण स्वच्छ धुवून भिजत ठेवले. आता आपण फोडणी देण्यासाठी लागणारे साहित्य: चार टोमॅटो, दोन मीडियम आकाराचे कांदे, लसूण, कढीपत्ता, खडे मसाले, वाटाणे. आता मस्त असं आपलं पातेलं गरम झालंय, तेल पण मस्त गरम झालंय. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत तेजपत्ता, चक्रीफूल, दालचिनी, लवंग, मिरी, जिरा. आता टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये टाकूयात कांदा. कांदा आपल्याला छान असा लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपण मस्त असा परतून घेतलाय. आता आपण टाकूयात टोमॅटो. टोमॅटो पण आपण असे मस्त कांद्यामध्ये मॅश करून घेणार आहोत, असे परतून घेणार आहोत. खायला पण असा खूप मस्त लागतो. आता आपण जो मसाला मिक्सरला बारीक करून घेतलाय तो टाकूयात आणि तो पण तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. इथे आपला मसाला पण मस्त असा छान तेलामध्ये परतून झालाय. आता आपण इथे टाकणार आहोत हिरवे वाटाणे, ताजे वाटाणे. आपले वाटाणे ऑप्शनला आहेत, तुम्ही यामध्ये बटाटा पण टाकू शकता. आणि छान मस्त आता आपल्याला परतून घ्यायचे. आता टाकूयात आपण गरम मसाले, लाल तिखट, हळद, धना पावडर आणि आपला घरगुती गरम मसाला. मस्त असं परतून घ्यायचंय मसाले सर्व. आता टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकून आता आपण त्यावरती दोन ते तीन मिनिटासाठी असं झाकण ठेवून घेणार आहोत. आपले मसाले दोन ते तीन मिनिट आपण वाफवून घेणार आहोत. इथे आपले मसाले मस्त असे वाफलेत आणि तेल पण सुटले मसाल्याला. बनवायला पण खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी आपल्या घरगुती साहित्यात आणि अगदी कमी वेळेमध्ये आपला टोमॅटो राईस बनवून तयार होतोय.
इथे आपले मसाले मस्त असे परतलेत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ. तांदूळ असे धुवून भिजवून निथळवून घेतलेत. आता आपण तांदूळ कडक होईपर्यंत असे छान परतून घेणार आहोत. त्याने आपल्या भाताला खूप अशी छान टेस्ट येते आणि खायला पण खूप असा छान लागतो. आता आपण आपल्याला भात जर असा मऊ लुसलुशीत हवा असेल तर तांदळाच्या डबल पाणी घ्यायचे. खूप असा मस्त असा भात होतो. इथे आपला छान असं परतून झालंय. आता आपण त्यामध्ये टाकूयात पाणी. पाणी आपण इथे गरम करूनच घ्यायचे, थंड पाणी नाही टाकायचे. आपला भात त्याने लवकर शिजतो आणि तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. मी इथे पातेल्यामध्येच बनवले. पचायला पण असा खूप हलकाच लाग जातो आणि शिजायला पण खूप असा मस्त असा मऊ लुसलुशीत शिजतो आणि चव पण खूप छान येते. आता आपण टाकूयात इथे चवीनुसार मीठ, लिंबाचा रस आणि मस्त असं फास्ट गॅसवरती आपण अशी उकळी येऊ देऊयात. इथे मस्त अशी आपली उकळी आली भाताला. आता आपण गॅस लो करून झाकण ठेवून आपण भात असा पाच ते सहा मिनिट असा वाफवून घेणार आहोत. इथे पाच ते सात मिनिट झालेत. आपला भात असा मस्त वाफलाय आणि असा मऊ लुसलुशीत झालाय. खूप असा छान लागतो खायला पण. एकदम असा मस्त मस्त असा आपला टोमॅटो राईस बनून तयार आहे. खूप अशी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.